प्राध्यापक संजय साबळे यांच्यावर खोटा जो गुन्हा दाखल केला तो ठकवाडी गावचा महाठक देवराम लांडे त्यांच्याविषयी सर्वच वक्त्यांनी खरं तर या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. परंतु या महाठकाचा इतिहास खरं तर तुमच्या समोर कुठेतरी सांगितला पाहिजे आणि म्हणून मी त्याचा इतिहास तुम्ही सर्वजण उन्हात आहात याची जाणीव मला आहे. आणि हा महाठक ज्या वेळेला नव्वद साली समाज एकत्र झाला त्यावेळेला बेन बेनके साहेब वल्लभ स्वर्गीय वल्लभ बेनके साहेबांकडे जाऊन हा त्यांना सगळ्या बातम्या सांगत होता. ब्याण्णव साली याला तिकीट दिलं आणि माझ्या विरुद्ध उभा केला. त्यावेळेला ब्याण्णव साली पंचायत समितीला याचं डिपॉझिट गेलं होतं. आणि हा महाठक नंतर बेनके साहेबांनी याचे जे काही फोटो पोलीस स्टेशनला होते, कदाचित नवीन पोलीस लोकांना माहिती नसेल, ते पोलीस स्टेशनचे फोटो काढायला वल्लभ शेठ बेनकेंनी लावले आणि याला जिल्ह्याचा अध्यक्ष केला. मीडिया नसल्यामुळं यांनी वाल्मिक कराड सारखा बराच गोळा केलं आणि आज पाच कोटीचा मालक झाला. त्याच्यापेक्षा जास्त असेल कदाचित याची चौकशी झाली पाहिजे. आणि असा हा पैशाच्या जोरावर किंवा याच्यावरती जर अशा प्रामाणिक कार्यकर्त्यांना, चळवळच्या कार्यकर्त्यांना जर जाणून बुजून खोटे गुन्हे दाखल करत असेल तर ही सवय त्याची आजची नाही आहे. ज्या वेळेला आमचा मावळ महोत्सव नावाचा जे संस्था आहे, संघटना आहे, त्याच्यामध्ये सर्व सुशिक्षित आणि शिकलेले नोकरदार वर्ग आहेत, ते मावळ महोत्सव म्हणून साजरा करतात. आज नवळे या ठिकाणी दोन दिवसाचा आपली संस्कृती, रूढी, परंपरा जतन करण्यासाठी तो कार्यक्रम आम्ही उभा केला. त्या कार्यक्रमाला याला बोलावलं नाही म्हणून आखाड्याला आला. आखाड्याला आल्यानंतर तिथे ज्या पिणाऱ्या मुलं आहेत त्यांना पैसे दिले आणि तमाशाचा कार्यक्रम होऊ देऊ नका, आणि मग शेवटी तो तमाशाचा कार्यक्रम उधळला आणि त्याच्यावर त्याच्या याच्या खाली आमच्यावर गुन्हे दाखल करण्याचा उद्योग या महाशयाने केला. हे जाणून बुजून वाणी साहेब तुमच्या समोर एवढ्यासाठी सांगतोय की आज नवळ्याच्या प्रकरणामध्ये तुम्ही आज नवळ्याला गेलो होता, तुमच्या महिलांच्या बाईट आमच्या विरुद्ध होत्या, सगळ्या जनतेने त्या बघितलेल्या आहेत. त्यानंतर ज्या वेळेला नऊ ऑगस्ट हा आपला आदिवासी जागतिक दिन म्हणून आपण साजरा करतोय, त्यावेळेला त्या निमित्तानं त्यांच्या समोर एक मोठा बोर्ड लावला. तो बोर्ड लावल्यानंतर पावसाचे दिवस होते. या महाशयाच्या गाडीमध्ये याची गाडी एम एस सी बीच्या समोर उभी केली. त्यामधून एक माणूस उतरला, त्याने जर्किन घातलं होतं, तो चेहरा दिसत नव्हता. पाठीमागच्या बाजूने क्रांतिकारकांच्या जे फोटो होते त्या फोटोवरती याने ब्लेड मारायला लावले आणि तो बोर्ड फाटला. फाटल्यानंतर त्याचा निषेध म्हणून आमच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी इथं बरीच मंडळी गोळा केली. तो पार कोपऱ्या मांडव्याचा ज्याला चालता येत नाही त्याची गाडी आणून पोलीस स्टेशनच्या उभी केली. ज्यावेळेला पोलिसांनी चौकशी केली त्यावेळेला सगळं समजलं की त्याचाच माणूस होता, त्याच्याच माणसाने ते केलेले आहे. म्हणजे खोटं कसं करायचं पण रेटून करायचं अशा पद्धतीची प्रवृत्ती असणारा हा देवराम लांडे.
एकच नाही, पुन्हा कालच्या घटनेमध्ये, कारण ऊन झालेलं आहे, कालच्या घटनेमध्ये ज्या ज्या वेळेला मागच्या वेळेला कुकडेश्वर आदिवासी हिरडा कारखान्यात निवडणूक लागली त्या वेळेला तेच केलं आणि कालच्या वेळेला सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी आमचे घोडे आहेत, बाकी मंडळी साक्षीदार आहेत या ठिकाणी, सगळी सगळ्यांची नावं मी घेत नाही, की ज्यांनी फॉर्म भरले त्यांना चर्चेला येऊ द्यायचं नाही, त्याच्या बंगल्यामध्ये ठेवायचं. आणि समोर ज्यावेळेला आम्ही दोन तीन बैठका लावल्या, चर्चेला यायला तयार नाही, सात लाख रुपये संस्था कुठून भरणार हा प्रश्न आमच्या समोर होता. आणि मग शेवटी आम्ही सांगितलं की त्याच्या ताब्यात देऊन टाकू, सगळे सगळे सोळा हे संचालक बिनविरोध करून टाकू आणि त्या पद्धतीनं कुकडेश्वर हिरडा कारखान्यामधून आम्ही मागे माघार घेतली आणि थांबलो, त्याच्या ताब्यामध्ये देऊन टाकलं. म्हणजे याची प्रवृत्ती फक्त समाज विघातक करण्याची आहे. ज्या ज्या वेळेला आम्ही सामाजिक काम पाहतोय त्यावेळेला ती समाजाची आदिवासी समाज प्रबोधनी उभी राहिली. त्यावेळेला स्वर्गीय मधुकर पिचड साहेबांना यांनी जाऊन सांगितलं की ही लोक आपली नाहीत, यांना एक रुपये देऊ नका. अरे समाज आदिवासींचा समाज, शेवटी साहेबांनी सांगितलं ते आपले नसतील परंतु आदिवासी समाजाचे आहेत ना म्हणून हे पैसे देतोय. त्या तिथेही त्यांनी आडकाठी केली. ज्या ज्या वेळेला डॉक्टर गोविंद गारे साहेबांची जयंती आम्ही करतो, कैलासवासी कृष्णराव मुंडे साहेबांची हा विचार तरुणांच्या समोर जावा, त्यांनी काय काय केलंय, कशा पद्धतीनं समाज पुढे नेलाय हे सांगण्यासाठी ज्यावेळेला आम्ही जयंती उभी करतो त्यावेळेला घोडेगावकडे आम्ही काही निधी मागण्याचा प्रयत्न करतो. त्या त्यावेळेला प्रत्येक वेळेला यांनी जाऊन तिथं एक अर्ज द्यायचा आणि तो निधी देऊ नका किंवा तो निधी अशा पद्धतीनं वेगळा आम्हालाही द्या, त्यांना द्यायचा, तर असे अर्ज द्यायचे आणि तो निधी हाणून पाडायचा. हे कित्येक वेळेला आतापर्यंत घडत आलेलं आहे. असा समाज घातक, समाजाला वेठीस धरणारा, स्वतः स्वयंघोषित म्हणणारा, खरं तर मगाशी आमच्या मित्रांनी सांगितलं की संजय सारखा महात्मा फुले विद्यापीठामध्ये आज पीएचडी करतोय. आता या बा महाद्रा त्या पदवी जर बघितल्या, आग्या मोहाळ, वादळ, आधार कार्ड, आता ह्या पदव्या कोणत्या विद्यापीठात मला त्या त्या विद्यापीठात मला सापडणार आतापर्यंत. खरं तर असं विद्यापीठ मी कुठं पाहिलेलं नाही. आणि ह्या पदव्या कुठून त्याला दान कोणी केलं ते दान करणारे ते जरा माझ्या समोर जर आले तर बरं होईल, किंवा या माणसाने याला हे पदवी दान केलेली आहे. ते पदवी दान करणारे येत नाहीत, कारण पदवी झाल्यानंतर त्याला पदवी दान करावं लागतं. तसे पदवी काही याला दान केलेलं कुठे आठवत नाही. आणि असा हा महाबहादर खरं तर समाजाला वेठीस धरून समाजाच्या नावाखाली प्रपंच संपत्ती गोळा करत असताना प्रत्येक पक्ष ज्या ज्या वेळेला सत्तेत येईल त्या सत्तेत जायचं आणि सत्तेच्या माध्यमातून आपण बघितलं मग दादांबरोबर फोटो काढायचे, इकडे येऊन जेसीबीने रस्ता उकरायचा, संबंधित ठेकेदाराला वेठीस धरायचं, पाकिट मिळालं की गडी गायब. आणि त्याच्या चेला चपाट्याने सांगितले साहेबांची ताकद तुम्हाला माहिती आहे ना, त्या चेल्या चपाट्यांना या निमित्ताने सांगतो की तुमची ताकद काय आणि आमची ताकद काय, सच्चाईची ताकद काय ते तुम्हाला बघायचं असेल तर काही दिवसामध्ये बघा. यांनी जर तो गुन्हा मग मागे घेतला नाही आणि खरं तर ताईने मला सांगितलं की आमच्या संजयच्या बाबतीत काही घडलं तर मग माझी मुलगी आहे, मी आहे, सासरे वयोवृद्ध आहे, ताई तू घाबरू नको, आम्ही सर्वजण तुझ्या बरोबर आहे. जिथे आज गरज पडेल त्या ठिकाणी मदत करण्याची धमक या सर्व मंडळींमध्ये आहे, तू काळजी करायचं कारण नाही. आणि म्हणून अशा प्रवृत्तीला खरं तर रोखण्यासाठी आजची हे प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही सर्व सरपंच मंडळी असतील, आमचे सहकारी असतील, त्यांच्या माध्यमातून हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केला. तुम्ही सर्वजण या मोर्चामध्ये सहभागी झालात, कारण ऊन झालेलं आहे, त्याचं सांगण्यासारखं बरंच आहे की ते संध्याकाळपर्यंत चालेल. मला या निमित्ताने पोलीस प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे की अशा भ्रष्टाचारी माणसाचा त्याचा इतिहास न बघता तुम्ही असे खोटे गुन्हे जर दाखल करून घेत असेल तर पोलीस स्टेशन सुद्धा भ्रष्टाचारी झालंय का, हा प्रश्न मला या निमित्तानं विचारायचा आहे वाणी साहेब. कारण जर अशा पद्धतीनं तुम्ही एखादा माणूस सांगतोय आणि त्याचा खोटा गुन्हा लगेच तुम्ही नोंद करून लगेच संबंधित माणसाला उचलता, तर ही काही योग्य गोष्ट नाही आहे. त्याची शहानिशा करा, खरंच तो तो माणूस त्या ह्याच्यात आहे का. आज या ठिकाणी सांगितलं किसान सभा असेल, आमची एस एफ I असेल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल, या सगळ्यांमध्ये चळवळीचा एक धागा आहे, विचाराचा धागा आहे आणि त्या विचाराने ही चळवळ पुढे जात असताना संजयनी जे काय केलं ते सगळ्यांना माहिती आहे, ते पूर्व पुन्हा सांगण्याची गरज नाही. आणि अशा माणसावरती तुम्ही एक खंडणीचा गुन्हा दाखल करता ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. आणि म्हणून ज्यांनी तो गुन्हा दाखल केला देवराम लांडेचा मी तुमच्या सर्वांच्या वतीनं निषेध तर व्यक्त करतोच, पण भविष्य काळामध्ये त्याला इशारा देतो की जर खरंच तू आदिवासी म्हणत असतील, तो आदिवासीच्या अवलाद असेल तर मला वाटतं आदिवासी माणसावर केलेला खोटा गुन्हा तू मागे घे आणि समाजासमोर जाहीर माफी मागून सांग की माझ्याकडून चूक झाली, अन्यथा तुझ्यावरती आम्हाला काय करता येते आम्ही निश्चितच कायदेशीर मार्गाने इथे वकील मंडळी आहेत, अमोल आहे, ललित आहे, त्या काय करायचं ते ठरवूच. आणि त्याही पुढचं सांगतो की पुढे भविष्य काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक ह्या असेल त्या त्या ठिकाणी तुला रोखण्याचं काम काळू शेळकंदे सारखा माणूस केल्याशिवाय राहणार नाही, त्याची ग्वाही या निमित्ताने देतो. पुन्हा एकदा देवराम लांडेचा निषेध व्यक्त करतो आणि आलेल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.